अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे समर्थक आमदार देवेंद्र भुयारांचं महिलांबाबत वादग्रस्त वक्तव्य, तर भुयारांकडून महिलांचा अपमान, काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूरांची टीका. उद्योगपती अंबानींच्या ठाकरे आणि शिंदेंशी रात्रीच्या भेटीगाठी. अनंत अंबानी दोन तास मातोश्रीवर, मातोश्रीनंतर ताफा मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी. एका रात्रीतील दोन भेटींनी राजकीय वर्तुळात चर्चा. भाजपला स्वप्नदोषाचा विकार, अमित शहांच्या एकाहाती सत्तेच्या विधानावर संजय राऊतांची टीका. भाजपची सत्ता जाणार असल्याचाही दावा, तर राऊतांचं एकही भाकीत खरं ठरलं नसल्याचं नितेश राणेंचं प्रत्युत्तर. कुडाळ माळवल मतदारसंघातून माजी खासदार निलेश राणे इच्छुक. नारायण राणे. अजित पवारांना मोठा धक्का बसण्याची शक्यता. मुंबईचे अध्यक्ष समीर भुजबळ अजित पवारांची साथ सोडण्याच्या तयारीत. नांदगावमधून निवडणूक लढण्यासाठी समीर भुजबळ इच्छुक. ठाकरेंच्या शिवसेनेकडून शंभर ते एकशे पाच जागा मिळवण्याचा प्रयत्न. मुंबई विधानसभा मतदारसंघाची बैठक लवकरच मातोश्रीवर पार पडणार. जवळपास अडीचशे जागांवर एकमत झाल्याची आव्हाडांची माहिती. विधानसभेला पन्नास उमेदवार पाडण्याची तयारी. जरांगेंना मदत करणाऱ्यांना मदत मतदान का करायचं, लक्ष्मण हाकेंचा सवाल, तर हाकेंना विरोधक मानत नाही, जरांगेंची प्रतिक्रिया. पुण्यातील बावधनमध्ये धुक्यामुळे हेलिकॉप्टर कोसळलं. अपघातात तीन जणांचा मृत्यू. सुनील तटकरे याच हेलिकॉप्टरनं करणार होते प्रवास. पुण्यातील अभियंत्यावर तीस ते चाळीस जणांच्या टोळक्याकडून हल्ल्याचा प्रयत्न. चाळीस जणांकडून काठी, रॉड, दगडांनी हल्ला. वारेवा सरकार आणि सरकारचे कार्यक्षम गृहमंत्री रोहित पवारांचा टोला.